नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आज आहे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि आज आपण चाललो आहे डहाणू या ठिकाणी, तारपा चौक या ठिकाणी. तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला ते ठिकाणी तयारी वगैरे पूर्ण झालेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, ते कार्यक्रममध्ये जो काही जागतिक आदिवासी दिवसचे दिवशी जो काही सांस्कृतिक कार्यक्रम होत आहे ते कार्यक्रममध्ये डहाणू या ठिकाणी पालघरचे सर्व यूट्यूब कलाकार त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळे आदिवासी समाजामध्ये जे काही वेगवेगळे नाच आहेत ते ठिकाणी सादर करतील, ते पण तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहेत. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला तर व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. मित्रांनो, सर्व रेडी झालेलं आहे, मंडप वगैरे सर्व डी जे वगैरे आलेले आहेत, तिकडे सेटिंग वगैरे करत आहेत. ते सर्व पाणी सकाळी येत होता त्याच्यामुळे सर्व झाकून वगैरे ठेवलेले आहेत. खुर्च्या वगैरे सर्व ठेवत आहेत. जे काही कलाकार वगैरे येतील, जे काही प्रमुख पाहुणे वगैरे येतील त्यांच्यासाठी, आणि थोडे टायमाने चालू वगैरे करतील.
हे पूर्णचे पूर्ण हे भरून जात आहे. थोडे टायमाने माझा व्लॉग तुम्हाला नगाच मिळेल. फक्त हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नागत राहा आणि हा व्हिडिओ तुम्ही नागला ना दुसऱ्या मित्रांना शेअर करा. फायनली आपण डहाणू या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, जो काही जागतिक आदिवासी दिवस आहे त्या ठिकाणी. आणि पूर्ण तयारी वगैरे झालेली आहे आणि पूर्ण माणसं वगैरे येण्याची तयारी झालेली आहे आणि त्या ठिकाणी रॅली वगैरे काढलेली आहे, ते पण तुम्हाला थोडक्याशी दाखवत आहे. आणि थोड्या टायमाने तुम्हाला जो काही कार्यक्रम सुरू होईल त्याचे व्हिडिओ तुम्हाला माझी चॅनलवरती नांगा मिळेल. तर हा थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो, तो पण लाईक करजा. कार्यक्रम सुरू होईल त्याचे व्हिडिओ तुम्हाला माझी चॅनलवरती नांगा मिळेल. तर हा थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो, तो पण लाईक करजा.